नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. मी उमेश हर्षवाल घेऊन येत आहे मराठी बातम्या. करवसुलीसाठी ठाणे मनपाची अनोखी शक्कल, दुकानांसमोर ढोल वाजवत कर भरण्याचे केले आवाहन. लोक महाराष्ट्र माझा.
कैसे हो सेठ?
ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील अनेक दुकानदारांची कराची रक्कम थकीत आहे. अशा करदात्यांना वारंवार नोटीस देऊनही कर न भरल्यामुळे आता ठाणे महानगरपालिका प्रशासनाने अनोखी शक्कल करवसुलीसाठी लढवली आहे.
एक मिनिट, हात लावतो राजा.
संबंधित आस्थापनांसमोर या ठिकाणी ढोल वाजवून ही करवसुली सुरू केली जात आहे. ज्या आस्थापनांचे किंवा ज्या दुकानदारांचे दहा लाखांपेक्षा अधिक कर हे पालिका प्रशासनाला देणे आहेत, त्यांच्या दुकानांसमोर ढोल वाजवून त्यांना कर भरण्याचे आवाहन केले जात आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.